अमरावती जिल्ह्यामध्ये सन दोन हजार बावीसला वर्षभरात तब्बल दहा जणांना अडचणीत आणणाऱ्या स्क्रब टायफस या दुर्मिळ आजाराने पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. यावेळी त्याने संपूर्ण जिल्हा व्यापलाय. मात्र मोठ्या प्रमाणात नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील जगतपूर पारधी बेड्याला लक्ष्य केलंय. तिकडे एकाच कुटुंबातील तिघांना आपल्या कवेत घेतलंय. त्यापैकी कुटुंब त्यापैकी टिरलिंग पवार यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. तर राशी पवार या त्यांच्या मुलीचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. याचवेळी त्यांच्या पत्नी मंदा पवार यांचा अहवाल मात्र अद्याप मिळाला नाही. या घटनेनंतर जिल्हा परिषदेचे आरोग्य विभाग ॲक्शन मोडवर आलाय. जगतपूर नजीकच्या पापळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर श्याम सोनोने आणि त्यांची संपूर्ण चमू, ज्यामध्ये परिचारिका, एम पी डब्ल्यू आदी गावात तळ ठोकून आहेत.
माझं नाव आरती टिरिंग पवार आहे. मी जगतपूर रहिवासी आहे. मागील दिवसामध्ये माझ्या वडिलांचा मृत्यू झाला. मृत्यू होण्याच्या आधी आम्ही त्यांच्यावर उपचार केला. त्यांना सरकार दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. त्या ठिकाणीसुद्धा त्यांच्यावर इलाज चालू होता. आणि नंतर आम्ही प्रायव्हेट दवाखानेसुद्धा केले. प्रायव्हेट दवाखाने करत असताना त्यांना आम्ही त्यांचा ताप कमी जास्त होत होता. त्यांना जेवण करण्या करायलासुद्धा त्रास होत होता. नंतर आम्ही अमरावती या ठिकाणी ॲडमिट केला. प्रायव्हेट दवाखानेसुद्धा त्या ठिकाणी केले. नंतर आम्ही पी डी एम सीमध्ये त्यांना त्या पंजाबराव देशमुखमध्ये ॲडमिट केलं आणि त्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि आम्हाला वाटलं की त्या ठिकाणी बाबा सुरक्षित आहेत आणि त्यांना काही होणार नाही. परंतु त्यांची नंतर काही दिवसांनी त्या ठिकाणी सुद्धा ते एक दोन दिवस त्या ठिकाणी राहिले. नंतर त्यांची अचानकच मृत्यू झाली आणि आम्ही त्या घटनेने खूप दुःखी झालो. आणि जी घटना घडली आमच्या कुटुंबामध्ये, जे वडिलांची डेथ झालेली होती, त्या घटनेने आमच्या घरामध्ये आमच्या घराचं घरचं जे वातावरण होतं ती परिस्थिती चेंज झाली. कारण की बाबावर सुद्धा सर्व काही अवलंबून होतं आणि बाबा एकमेव जे होते तेच सर्व काही करता होते आणि ते घरचे प्रमुख होते आणि ते कुठलेही काम न करता शेतीवर अवलंबून होते. आम्ही सर्व भाऊ शिकत असताना मी आरती पवार जे माझे वडील होते, आमच्यासाठी माझी बहीण शिवानी पवार, निलेश टिरली पवार हे सुद्धा बारावीला असताना आम्ही सर्व शिकत असताना आम्हाला माहिती नव्हतं की पप्पा आजारी आहे, परंतु पप्पाची अचानकच डेथ होईल ही आम्हाला कानोकान खबर नव्हती. परंतु आम्ही पी डी एफ सी जे पंजाबराव देशमुखमध्ये असताना बाबाला आम्ही आई आणि सर्व कुटुंब कोणीही अस सर्व आई असताना परंतु कोणीही कुटुंब साथ नसतानाही आम्ही त्या ठिकाणी खंबीरपणे बाबासोबत असतो होतो. आणि त्या ठिकाणी आमच्या सोबतीला असं पुढं पुढाकार घेण्यासाठी कोणीही नव्हतं. फक्त आई जी होती तिच्यावरच आम्ही सर्व काही कुटुंब अवलंबून होतं. आणि बाबा जे होते त्यांची डेथ झाल्यावर आम्हाला सहारा कोणी नव्हतं. आणि नंतर काय झालं की नंतर बाबाला आणलं गावामध्ये आणि नंतर त्या जे पंजाबराव देशमुख हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी जे डॉक्टर आहेत त्या डॉक्टरनी जे जे आहेत पप्पाची जे डॉक्युमेंट जे फाईल होती त्यांनी आम्हाला काही दिली नाही आणि त्यांनी माहितीही नाही केली की पप्पाला असं काय झालेलं आहे की त्यांची देहांत झाली, मृत्यू झाला त्यांचा वाला. परंतु त्यांनी आम्हाला नंतर कळलं की जे स्क्रब टायफॉइड जे व्हायरल किडा आहे तो त्यांना चावलेला आहे. आणि आमच्या गावामध्ये काय झालं की नंतर जे डॉक्टर आहेत सर्व आरोग्य विभागामधले तिथं येत आहेत आणि सर्वांचे जे ब्लड सॅम्पल आहे ते घेत आहेत. आणि आता माझी आई आणि माझी जी बहीण आहे मा राशी पवार ते इरविन दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत, वॉर्ड नंबर एक आहेत आणि त्याच ठिकाणी सुद्धा व्यवस्थित त्यांच्यावर इलाज चालू नाही आहेत. आमची विनंती आहे की आरोग्य विभागाला की त्यांनी त्यांची काळजी घ्यावी, त्यांच्यावर चांगला उपचार करावा आणि त्यांच्या आरोग्याची त्यांनी काळजी चांगली घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे. आमच्या या दुःखित कुटुंबाला सरकारने सरकारने आमची काळजी घ्यावी आणि आम्हाला काही मदत करावी ही माझी नम्र विनंती.
महादूत न्यूजसाठी अनिरुद्ध उगले, अमरावती.